दिन साजरा होतो आहे आणि आदिवासींचं देशामध्ये आणि राज्यामध्ये एक युवक नेतृत्व म्हणून जे पुढे येत आहे, असे लकी भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये दरवर्षी हा आदिवासी गौरव दिन अत्यंत उत्साहानं साजरा होत असतो. त्यासाठी आज उपस्थित असलेले त्यांचा सन्मान करण्यात आला, गौरव करून असे ज्येष्ठ नेते माननीय दिनकर अण्णा पाटील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय उपाध्यक्ष शरदराव आहेर, ज्ञानेश्वरजी गायकवाड, गणेशजी गवळी, कलंकी महाराज, शत्रुघ्न पावरा, संदीपजी गवारी यांचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे. अशा मेरीना सिमसन या मणिपूरहून आपल्याकडे आलेली, त्यांची टीम आलेली आहे. आपलं स्वागत आहे महाराष्ट्र में. हे सर्व आलेले आहेत. आदिवासी दिन आपण अत्यंत उत्साहाने साजरा केला. तुमची मिरवणूक जोरदार झाली. खूप आनंद आदिवासी युवकांनी या मिरवणुकीमध्ये घेतलेला आहे. लकी भाऊ दरवर्षी अत्यंत सुंदर आदिवासी दिन साजरा करतात. आज मणिपूरवरून जे मुलं आलेले आहेत, ज्या मरीना मॅडम आलेले आहेत, त्या आलेल्या आहेत, परंतु अत्यंत दुःखी आहे. त्यांनी इथे आपल्याला भाषणामध्ये काही थोड्या गोष्टी सांगितल्या, तर त्या शब्दाला खूप अर्थ आहे, लक्षात घ्या. आदिवासीवर केवढा अत्याचार, किती अत्याचार होतो आहे याचा एका शब्दामध्ये उल्लेख त्यांनी केला, गँग रेप. गँग रेप याचा अर्थ काय? महिलांवर अत्याचार, सामूहिक पद्धतीने अत्याचार, सार्वजनिक ठिकाणी अत्याचार. त्या मणिपूरमध्ये हा सहन केला जातो आहे, अत्याचार होतो आहे. आणि अशा विषयावर तर देशाने एक झालं पाहिजे. कोणत्याही धर्माचा जातीचा असो, कोणी असो, भारतीय नागरिकांनी एक झालं पाहिजे, असा विषय आहे. परंतु दुर्दैवानं ते चित्र आपल्याकडे दिसत नाही, ही काळजीचा गोष्ट आहे. ते मध्ये आपल्याला हे दुःख सांगण्याकरता आलेले आहे. त्यांच्या दुःखामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. पण जेव्हा लकी भाऊ जाऊन जाऊन आले तिथं, लकी भाऊ तिथल्या त्यांच्या जिथं त्यांचं त्यांना हे केलंय, त्यांचं त्यांचं दर्शन घेऊन आले. अनेक जण नेली त्याच्यात.
त्यांच्या त्या समाधीचं दर्शन घेऊन, समाधी म्हणू आपण त्याला, खऱ्या अर्थाने समाधी घेतली त्यांनी, त्याचं दर्शन घेऊन आले. परंतु एवढा अत्याचार झाल्यानंतर, एवढी दंगल झाल्यानंतर राहुलजी जाऊन आले, राहुल गांधी सगळ्यांना भेटले, पण या देशाचा पंतप्रधानानं साधं सहानुभूती सुद्धा व्यक्त केलेली नाही. हे देशाचं दुर्दैव. समजून घ्या तुम्ही या गोष्टी सोप्या नाही. आणि म्हणून आजच्या या दिवशी ज्या पद्धतीचे अत्याचार मणिपूरमध्ये होत आहे त्याचा निषेध केला पाहिजे, देशामध्ये होत आहे त्याचा निषेध केला पाहिजे आपण. तर देशावर सरकार हे अशा पद्धतीचं आहे, पेटून उठलं पाहिजे अशी परिस्थिती आहे. मी तर त्या आमच्या गायक वृंदाचं खूप कौतुक इथं निमित्ताने करतो. त्यांनी असं म्हटलं, अरे देशाचं स्वातंत्र्य महात्मा गांधींनी दिलं आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला राज्यघटना दिली, म्हणून मताचा अधिकार तुम्हाला सगळ्यांना आला, मताचा अधिकार आला, गरीबाला मताचा अधिकार आला. तुम्हाला जी किंमत आली ती या राज्यघटनेमुळे आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, महात्मा गांधींचे आभार मानले पाहिजे, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचे आभार मानले पाहिजे की आपल्याला त्यांनी खऱ्या अर्थाने काहीतरी किंमत मिळवून दिली. आपण पाहिलं असेल की सोनियाजी गांधी यांनी अत्यंत महत्वाचा निर्णय घेतला. तो निर्णय असा की जी जमीन होती जिला अतिक्रमण म्हणायचं तुमचं, त्याच्यावर तुम्ही अतिक्रमण केलं असं म्हटलं जायचं वन जमिनीमध्ये, तुम्हाला त्याचं मालक केलंय, लक्षात ठेवा. कब्जा असं तरी तुमचं नाव तुमचं टाकलंय, काही अडचणी त्यात आहे, पण पहिलं आता तुम्हाला कोणी चोर म्हणू शकत नाही, तुम्हाला अतिक्रमण केलं जमीन असं म्हणू शकत नाही, कारण तो हक्क.
मध्ये तुम्ही सगळ्यांनी ऐकलं पाहिजे समोरच्यांनी, कारण हा सह खूप महत्वाचा मुद्दा आहे. अजूनही आपले आदिवासी समाजाचे लोक झोपलेले, त्यांना जागा करण्याचं काम ही आदिवासी विकास परिषद करते. आज समाजावर मोठे संकट आलेले आहेत. देशामध्ये एक भाजप प्रणित आर एस एस नावाची आदिवासी विरोधी संघटना आहे. त्यांनी आदिवासींना वनवासी करण्याचा प्रयत्न केला, वनवासी कल्याण आश्रम सुरू केलं. त्या माध्यमातून संयुक्त राष्ट्रसंघाला त्यांनी ठराव दिला की भारतात आदिवासी राहत नाही. हे कोणी सांगितलं? आदिवासींच्या विरोधात असलेल्या बीजेपी सरकारची चमचेगिरी करणारे आर एस एस आणि वनवासी कल्याण आश्रमवाले. त्या माध्यमातून संयुक्त राष्ट्रसंघाने ठराव पारित केला की खरंच भारतामध्ये आदिवासी राहतात का नाही? त्यांनी सांगितलं भारतात वनवासी राहतात, आदिवासी राहत नाही. अरे हे बाहेर आलेले वनवासी लोक आहेत आणि या देशाचे मूळ मालक आहेत, आम्हाला वनवासी म्हणतात. त्यामुळे त्यांना विरोध म्हणून आपण नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन मोठ्या थाटामाटात संपूर्ण देशभर साजरा केला जातो. आणि आर एस एस प्रणित, बीजेपी प्रणित वनवासी कल्याण आश्रमाला शे देण्यासाठी आणि आपल्या विरोधी काम करणाऱ्या या मनुवादी संघटनांना विरोध म्हणून आपण मोठ्या संख्येने आज उभे राहिले, हा तुमचा विजय. आणि नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक दिनाचं प्रत्येक राज्यात हा दिवस साजरा होत असताना युनोला ठराव गेला जातो आणि त्या माध्यमातून आदिवासीची अस्मिता, संस्कृती, परंपरा ही टिकून तुमच्यामुळे राहिली आजच्या दिवसात. परंतु साहेब, ह्या बीजेपी सरकारने खूप मोठं षडयंत्र दोन दिवसापूर्वी केलं. दर दोन हजार सतरा साली जेव्हा आपण नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा शासनाने साजरा करण्यासाठी जेव्हा शासनाला धारेवर धरलं, तेव्हा सरकारच्या माध्यमातून संपूर्ण आश्रमशाळाला हा दिवस साजरा केला जात होता. परंतु काल परवापासून शासनाने ठराव काढला की कोणत्याही शासकीय कार्यालयात, आश्रमशाळेत नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करू नका. आणि नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचं खच्चीकरण करण्यासाठी नागपूरला मनुवाद्यांच्या आर एस एसच्या तालमीमध्ये महाराणी दुर्गावती नावाचा एक कार्यक्रम घेतला, फक्त नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचं खच्चीकरण करण्यासाठी. हे सर्व आदिवासी समाजाला माहित पाहिजे की आपल्या छातावर बसणारे लोक कोण आहेत हे आपण ओळखले पाहिजे, आपले आदिवासी समाजाचे विरोधक कोण आहेत हे आपण समजलं पाहिजे. आणि त्याच माध्यमातून साहेब, मध्य प्रदेशवरून, राजस्थानवरून मला अखिल भारतीय आदिवासी परिषदेच्या कार्यकर्त्यांचे फोन आले परवा. त्यांना बीजेपीच्या सरकारने सांगितलं, तुम्ही या राज्यात आदिवासी दिन साजरा करायचा नाही, शासनाने, केंद्र सरकारने बंदी घातली. त्यांना सांगितलं मी, अरे तुम्ही या देशाचे मूळ मालक आहेत, ते व्यापारी लोक सत्यावरती बसले, आता आदिवासी समाज भिकारी करण्यासाठी हे षडयंत्र रचतात आणि आपल्याला संपवण्यासाठी हे षडयंत्र रचतात. इसलिए आप लोग जेल में गए भी तो भी चलेगा समाज के लिए, लेकिन धूमधाम से आदिवासी दिन मनाए, हा मी संदेश दिला. आणि आज मोठ्या प्रमाणात जेव्हा मध्य प्रदेश, राजस्थानला आदिवासी समाजाचे लोक आले तेव्हा त्या शासनाला झुकावं लागलं आणि आपल्या कार्यक्रमाला कोणी विरोध केला नाही. हे धाडस तुमच्यामध्ये बिरसा मुंडा, राघोजी भांगे, तंट्या भील, छत्रपती शिवाजी महाराज यांची जी प्रेरणा तुमच्यामध्ये, त्यामुळे आज तुम्ही यशस्वी झाले. अजून आदिवासी समाजावरती बरंच काही संकट आलेले आहेत. तुमचं खाजगीकरण होतंय. बाहेर आदिवासी विभागाच्या बाहेर मुलं बसले आहेत रोजंदारी तत्वावाले, ते लोक तुमचं खाजगीकरण थांबवण्यासाठी आंदोलन करतात. पण एक
सभी को, मैं सभी नेताओं को और लीड, सारे लीडर्स को अपना रिस्पेक्ट देना चाहती हूँ। और हमारे आदिवासी A B A V P national youth president Shri Lucky Bhau Jadhav ji को धन्यवाद करती हूँ। आज वर्ल्ड इंडिजीनियस डे है, एक ऐसे दिन जो सिर्फ सेलिब्रेशन नहीं बल्कि एक याद है कि हमारे पहचान की, हमारे दर्द की और हमारी हिम्मत की। मैं एक आदिवासी हूँ, भारत की बेटी हूँ और मुझे गर्व है अपने मिट्टी पर, अपने बोली पर और अपने लोगों पर। लेकिन सच ये है, हम भारत के हर कोने में संघर्ष कर रही हैं। झारखंड के जंगल से लेकर नॉर्थ ईस्ट के पहाड़ों तक, मध्य प्रदेश के पहाड़ों से लेकर अंडमान के कोने तक, हम अपने जमीन के लिए, अपनी जिंदगी के लिए और अपने इज्जत के लिए लड़ रही हैं। मैं मणिपुर से हूँ, जो अभी कुकीलैंड भी बोला गया है। मणिपुर की सच्चाई, दर्द, संघर्ष और सन्नाटा एक ऐसे जगह जहाँ सिर्फ झगड़ा नहीं, कुछ और भी भयानक हुआ। जो कुछ हमारे साथ हुआ वो सिर्फ हिंसा नहीं थी, वो अटेम्प्ट जेनोसाइड था, वो मॉब रेप था। ये एक कोशिश थी हमें पूरा आदिवासी को मिटाने की। हमें जानवरों से भी बदतर समझा गया था और आज तक ना न्याय मिला, ना जिम्मेदारी ली गई, ना किसी ने सब बोला, ना किसी को सजा मिली। लेकिन हम टूटेंगे नहीं, हम सिर्फ जिंदा नहीं रहेंगे, हम उठेंगे, क्योंकि हम एक साथ खड़े होते हैं तो कोई भी ताकत हम हमें नहीं हरा सकते। जल, जंगल, जमीन हमारे हैं। आइए हम एक को एक होकर लड़ते हैं अपने लिए, अपने भाई बहनों के लिए और उन सब के लिए जो जिनकी आवाज कभी सुनाई नहीं दी। धन्यवाद सारे महाराष्ट्र को, धन्यवाद सभी को. जय आदिवासी, जय भारत, जय जोहार.
नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाची सर्वांना, सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या नाशिक शहरामधून त्या महारॅलीची सुरुवात झाली आहे. यात हजारोच्या संख्येने सर्व समाज बांधवांनी सहभाग घेऊन या महारॅलीची शोभा वाढवली आहे. तसंच संपूर्ण नाशिककरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन आदिवासी समाजाच्या या जागतिक आदिवासी दिनाला खूप खूप शुभेच्छा दिल्या. याबद्दल सर्व नाशिककरांचे, सर्व समाज बांधवांचे खूप खूप आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त गेल्या अनेक वर्षाची हे केले जातं आणि त्या रॅलीला संबोधित करण्यासाठी लकी जाधव असेल, आमचे राजेंद्र वागले असतील आणि इतर आदिवासी बांधव मोठ्या उत्साहामध्ये मिरवणूक काढून एक पद्धतीचा मोठा सण साजरा केला जातो. जागतिक दिनाचा मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वरती घे, वरती घे. लगे हो, मागे मागे वरती घे, बूम वरती घे, बूम वरती घे, बूम वरती घे, वरती घे. साहेब, आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आहे. समाज बांधवांना काय सांगाल?
आज आदिवासी गौरव दिन आहे. संपूर्ण देशामध्ये तो आदिवासी साजरा करतायत, परंतु दुर्दैवानं अलीकडच्या कालखंडामध्ये आदिवासीची अवहेलना सुरू झाली. मी पाहिलं की आदरणीय सोनियाजींच्या नेतृत्वाखाली युपीए सरकार होतं, डॉक्टर मनमोहन सिंगजी पंतप्रधान असताना जे अतिक्रमित ज्याला म्हटलं जायचं त्या आदिवासींना त्यांनी मालक केलं त्या जमिनीचा, त्यांचा हक्क दिला, त्याला त्याला कोणी तिथून काढू शकत नाही इतका तो पक्का करून करून दिलेला आहे. उत्पन्नाचं साधन निर्माण करायचा प्रयत्न केला. आता जी परिस्थिती आहे, विशेषतः इथं आश्रमशाळेचे आमचे बांधव इथे आहेत, आश्रमशाळा आदिवासी मुलं तिथे शिकतायत, परंतु त्या ठिकाणी काही जागा भरलेल्या नाहीयेत, त्यांचं अनुदान नाही, शिक्षक नाही नसले अशी परिस्थिती आहे, स्वयंपाकी नाही, मदतनीस नाही. आणि अनेक वेळा माननीय मुख्यमंत्री बैठक घेतात, आश्वासन देतात आणि महिने महिने पुन्हा काही होत नाही. ही सगळी अवहेलना आहे, त्या विद्यार्थ्यांची अवहेलना आहे. जो नवा नागरिक आपल्याला घडवायचा त्याच्या शिक्षणाची जबाबदारी शिक्षण हक्क कायद्यानं ही सरकारचीच आहे. एक पालक असलं तरी ती सरकारची जबाबदारी असते. अशा वेळेस या हजारो लाखो आदिवासींच्या आश्रमशाळेमध्ये हक्क ते मुलं शिकतायत, पण ती व्यवस्था सुद्धा मोडून काढण्याचा आणि त्याचं खाजगीकरण करण्याचा कार्यक्रम आणि म्हणजे संपवण्याचा कार्यक्रम हा चाललेला दिसतोय. अत्यंत निषेधार्ह गोष्ट.
साहेब, हे शिष्टमंडळ एक महिना उलटून झाला. हे हे शिष्टमंडळ राज्य सरकारकडे देखील गेला, आपल्याकडे देखील त्यांनी आज आदि आदिवासी दिनानिमित्त आपली भेट घेतली. आपण हा तिढा सोडू शकता का?
आज खरं म्हणजे आम्ही विरोधी पक्षात आहे. सभागृह चालू असताना मांडणी झाली का नाही मला माहीत नाही, परंतु मी मुख्यमंत्र्यांना सांगू शकतो, आदिवासी मंत्र्यांना सांगू शकतो, म्हणून मी निवेदन त्यांच्याकडे जे आहे ते मी त्याची मागणी केलेली आहे. मी ईमेलवर त्यांच्याशी त्यांना पाठवेल, व्हॉट्सअपवर पाठवेल, त्यांच्याशी बोलेल, कारण हा विषय प्राथमिक स्वरूपात ही मंडळी आहे, संपूर्ण महाराष्ट्रात आहे. हजारो आश्रमशाळांमध्ये लाखो विद्यार्थी जिथं आहेत त्यांची अवहेलना चाललेली आहे, त्यांची अनुदानं नाही, तिथं शिक्षक वर्ग नाही, तिथं स्वयंपाकी नाही, तिथं मदतनीस नाही आणि सरकारचं लक्ष नाही.
यांचाही आज पुरस्काराने सन्मान करण्यात येत आहे. आणि त्यांच्यासोबत आलेल्या टीमनी पण पुढे यायचंय. मरीना मॅडम मणिपूरवरून आलेले आहे. राजन पवार टीमने पुढे यायचंय. राहुल चौधरी टीमने पुढे यायचंय. कल्की महाराज यांचाही सत्कार, कल्की महाराजांनी पुढे जायचंय, साहेबांच्या हस्ते त्यांचा सत्कार होणार आहे.
हाय, हाय, थांब रे थोडंसं, दोन मिनिटं गाडी गाडी येऊ राहिला. पूर्ण सत्कार होऊन दे, मग दुसरा घे.
राजन पवारची टीमने पुढे यायचंय. कल्कीराम महाराजांचा सत्कार साहेबांनी करावा. कल्कीराम महाराजांनी पुढे जायचंय.
हो, दोन मिनिटं. हो हो सरका बाजूला, दोन मिनिटं, पाच मिनिट सरका.
दोन मिनिट, दोन मिनिटं. अशी पाहिजे भाऊ, अशी.
राजन पवार आणि टीम.
राजन पवार यांनी पुढे जायचं आहे.
लकी भाऊ समोर.
समोर समोर.
समोर.
हे.